हॅलो, नमस्कार. मी विद्या कोल्लम आणि आम्ही आत्ताच सप्तशृंगी गडावरून सप्तशृंगी आईचं दर्शन करून निघालो. आम्ही दोघंही ज्योतिषी आहोत. तर तुम्हाला एक एकच मिनिटात सप्तशृंगी आईचं लाईव्ह दर्शन दाखवते. पण हा व्हिडिओ मी खूप महत्त्वाच्या कारणासाठी बनवते. त्याआधी तुम्ही आधी दर्शन करून घ्या. सो मी व्हिडिओ आज ह्यासाठी बनवते आहे की आम्ही जस्ट गडावरून जाऊन आलो आणि सप्तशृंगी आईचं खूप सुंदर दर्शन झालं. पण महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तिथे जी व्यवस्था आहे, अगदी सप्तशृंगी आईच्या मूर्तीच्या समोर जी सिक्युरिटी व्यवस्था आहे ती भाविकांच्या सोयीसाठी ठेवलेली आहे आणि ती सोयीसाठीच असली पाहिजे. परंतु तिथे काय होतं आहे की दर्शन घेण्यापूर्वीच ना ते जे कोणी त्यांचे सो कॉल्ड सिक्युरिटीवाले जे आहेत ते भरपूर खेचाखेची आणि लोकांना अगदी एक एक सेकंडही थांबू देत नाहीत. आणि I am sure की जे जे दर्शन घेताय तुम्ही त्या सगळ्यांना हा अनुभव आला असेल की अगदी आपण त्या ज्या भक्तिभावाने आपण एवढा गड चढून जातो आणि त्या देवीच्या मूर्तीसमोर आपल्याला दहा सेकंडही हात जोडून उभा राहता येत नाही. आणि जी ती सिक्युरिटीच्या युनिफॉर्ममध्ये जे माणसं उभी आहेत तिथे, ती अगदी म्हणजे सॉरी मी हा शब्द वापरते पण खरंच मला हा शब्द वापरावा लागतोय की अगदी बिनडोकपणे लोकांना मागे खेचत असतात कसलाही विचार न करता. आम्हालाही समजतं की व्यवस्था बघत असतात, पण त्यांनी भाविकांच्या मनाचाही विचार केला पाहिजे की अगदी पाच मिनिटं नाही, दोन मिनिटं नाही, पण दहा सेकंड तरी त्यांना तिथे उभं राहून दर्शन घेऊ दे. आणि एवढी खेचाखेची करायची खरंच आवश्यकता नसते. लोक दर्शनासाठी आलेले असतात, सो भाविकांचा पण विचार केला गेला पाहिजे. हा व्हिडिओ बनवण्याचं एक हे खूप महत्त्वाचं कारण असं आहे की हा व्हिडिओ तुम्ही जो कोणी बघत असाल त्यांच्यापैकी कोणाचेही जर सप्तशृंगी मंदिराच्या ट्रस्टशी काही कनेक्शन असेल तर त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोचवा, कारण मंदिरात गेलेल्या प्रत्येकाला हा अनुभव नक्कीच आला असेल. तुम्ही कदाचित आज आमच्याबरोबर होता असाल किंवा काल जाऊन आले असाल किंवा कदाचित जायचे प्लॅनिंग करत असाल. तर ही जी व्यवस्था आहे ना, ही व्यवस्था जर गडबड होत असेल तर ते सुधारण्याचं काम आपल्याच हातात आहे. आपण कोणीतरी बोललं पाहिजे. कोणीच बोललं नाही तर तिथे काही सुधारणा होणार नाही. आम्ही तिथल्या अधिकाऱ्यांना भेटलो, त्यांनी आमची माफी मागितली, पण आमची माफी मागणं हे काय सोल्युशन नाही. तिथे त्यांनी त्या व्यवस्थेमध्ये काहीच बदल केला नाही. ती जी सिक्युरिटीमध्ये मुलगी होती तिला त्यांनी काही समजवले नाही. सो ते तिथे आम्ही पाच मिनिटं उभं राहून बघितलं, आमची माफी वगैरे मागितली आणि त्याच्यानंतर परत सगळं तेच चाललं होतं.
आम्हीही व्यावसायिक ज्योतिषी आहोत, आम्ही साधक आहोत. मी गेली सात आठ वर्ष हिलिंग प्रोफेशनमध्ये आहे. एनर्जी आम्हालाही कळतात आणि तुम्हाला मी एवढं नक्की सांगते की हे जे काही चाललं आहे हे त्या सप्तशृंगी मूर्तीमध्ये जे देवत्व आहे, जी देवी बसलेली आहे, तिला नक्कीच आवडत नसेल. सो हे सगळं थांबवणं आपलं कर्तव्य आहे आणि हाच खरा धर्म आहे. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि खरंच जर हा व्हिडिओ असं कोणाच्या बघण्यात आला की जे ट्रस्टला ओळखतात किंवा तिथे काही मोठ्या हुद्द्यावर असतील आणि हा खरंच एक बदल जर आपण घडवून आणू शकलो तर ते खूप बरं होईल आपल्या सगळ्यांसाठी. आणि बऱ्याच जणांची ही कुलदेवी आहे, हे एक शक्तिपीठ आहे, तिथलं मांगल्य, तिथलं पावित्र्य राखणं हे आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. सो हा व्हिडिओ शक्य तितक्या लोकांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि ही व्यवस्था आपल्याला दुरुस्त कशी करता येईल ते आपण बघूया. ओके, धन्यवाद.